डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. संपत्ती क्षणभंगूर असते, पण ज्ञान तुम्हाला यशस्वी बनवते. शिक्षणाचा प्रकाश जीवनात आणा. प्रत्येकाला समान हक्क आणि सन्मान मिळवून देण्यासाठी सतत संघर्ष करा. समाजात न्याय आणि समानतेसाठी एकत्र येऊन काम करा. संघर्षानेच यश मिळते, पण त्यासाठी नीतिमूल्य महत्त्वाचे आहेत. समता आणि बंधुतेच्या तत्वांनी समाजातील अंतर मिटवता येते. तुमच्या प्रयत्नातून यश नक्की मिळेल. फक्त तुमचा आत्मविश्वास कायम ठेवा. महिलांना त्यांच्या अधिकारांसाठी प्रोत्साहित करा आणि त्यांना समान वागणूक द्या. सर्व धर्म आणि जातीभेद विसरून माणुसकीचा धर्म पाळा. कठीण परिस्थितीतही सकारात्मक राहा आणि आपल्या प्रयत्नांनी जीवन बदलून दाखवा. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.